वतीनं, अर्धापूर नगरपंचायतचे सर्व आणि छत्रपती कानोडे मित्रमंडळाच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आहे किंवा जे होणार आहेत, दोन्ही नाव आता पण जे मेन आहे. चिंटू सर या, उभं टाका. येता फोटो.
टोपी बरोबर यायली की टोपी?
थांबा.
चांगली वाटली.
सर या, सर या, सर या. काही बोलला का? या. साहेबाच्या मनातलं काय सांगायचे? गुरुता गतीला
सर्व इथं सत्कार केला आहे.
त्यांना शुभेच्छा.
त्यांना सर्वजण शुभेच्छा द्यायला जमलो आहोत.
गौरव सहृदय सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. खरं तर हा सत्कार खूप छान झालेला आहे आणि एखाद्या माणसाला काम करण्यासाठी जी प्रेरणा हवी असते जी समाजाकडून, ती आपल्या सर्वांकडून निश्चित ते प्रेरणा घेतील आणि कामठा गावाच्या ग्रामपंचायतीसाठी, त्या गावातील जनतेसाठी निश्चित त्यांचं योगदान येणाऱ्या काळासाठी चांगलं असेल, लोकांना अधिकाधिक सुविधा देतील, अशा प्रकारची मी मनोकामना त्यांच्या वतीनं त्यांच्याकडे मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करणारा एक कार्यकर्ता यांची आज कामठा नगरीच्या उपसरपंचपदी निवड होत आहे, निवड झाली आहे. त्याबद्दल मी सर्व अर्धापूर नगरपंचायतचे आमचे सर्व नगरसेवक, अर्धापूर शहराच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपलं असंच धडाडीचं कार्य आपण निश्चितच करणार आहात. पण आपल्या कार्यासाठी आमची ज्या ठिकाणी जिथं कुठं आम्हाला मदत लागेल, आम्ही आपल्या कार्यासाठी, आपल्या कामासाठी आम्ही तत्पर आहोत आणि आपल्या प्रत्येक जडणघडणीमध्ये किंवा प्रत्येक कामामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करू, एवढ्याच मी या प्रसंगी आपणास शुभेच्छा देतो. आणि तुमचा आताच आपली निवड झाली, पण आपलं जे कार्य आहे, एक राजकीय तर आहेच, पण सामाजिक कार्यसुद्धा आपण सर्वांना माहिती नसेल, पण सांगतो की धनगर समाजाच्या संघर्ष समितीच्या अध्यक्षपदी जिल्ह्याच्या ते आहेत, त्याचं सुद्धा तुम्ही अभिनंदन करायला पाहिजे. कारण मध्यंतरीच्या आरक्षणाच्या कार्यकालामध्ये जी काही मदत असेल किंवा जे काही काम करायचं असेल, त्यावेळेस पहिल्या प्रथम जर नाव कोणाचं तोंडावर येत असेल तर राजू निकम. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आर्थिक असेल, मनुष्यबळ असेल, तर प्रत्येक गोष्टीत मागं न डगमगणारा कार्यकर्ता त्यांची ओळख आहे. आणि त्यांच्यासोबत असतानाच आम्ही इकडं जरी नगराध्यक्ष असलो तरी त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य लाभतं. आज आपली निवड झाली त्याबद्दल खूप आनंद वाटतं. असंच आपल्या यथोचित आपलं कार्य घडत जावं आणि याच्यापेक्षा मोठं पद आपल्याला मिळो एवढीच या ठिकाणी शुभेच्छा देतो. या प्रसंगी आपण आलात, आमचा सन्मान स्वीकारला त्याबद्दल अर्धापूर नगरपंचायतच्या वतीनं, आमच्या पूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण वेळातला वेळ काढून आलात त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
वतीने नगराध्यक्ष असो किंवा नगरपंचायतीचे सदस्य नगरसेवक असो यांनी मला बोलावून येथे माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि खरंच मला एक सांगायचं असं वाटतं की कानोडे साहेबांना आता माझ्याविषयी सांगितलं, नगरपंचायत आहे आणि तुम्ही स्वतः सगळे सदस्य एकत्र राहता. मी कधी पाहतो तुमची टीम ही एकत्रच असते आणि त्याच्यामधून बी आम्हाला काहीतरी मार्गदर्शन भेटतं की बाबा एकत्र येऊन जे कामं करता तुम्ही. आणि खरंच या अर्धापूर तालुक्यामध्ये जेव्हापासून तुम्ही नगराध्यक्ष झालेला आहे खूप कामं होत आहेत, ते आमच्या डोळ्यांना आम्ही पाहत आहे आणि तेच मार्गदर्शन तुमचं घेऊन आम्ही बी पुढं काम करू. आणि तुम्ही मला इथं बोलून माझं स्वागत केलं त्याबद्दल मी तुमचे सगळ्याचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपसरपंच यांच्या सत्काराच्या कार्यक्रमानिमित्त आपण आता इथं जमलेलो आहोत. उपसरपंचपदी निवड झाली. मला वाटते पहिले रणजित कामटेकर साहेब होते काही, त्याच्यानंतर ती जागा एक वर्ष रिकामीच राहिली.
राईट, बरोबर. 14 महिने.
हां, जवळपास 14 महिने. त्याच्यानंतर आपले निकम साहेबाची तिथं निवड झाली. पहिल्यांदा मी माझ्या वतीनं व अर्धापूरच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो व येणाऱ्या कामठा ग्रामपंचायतमध्ये आपल्या तालुक्यात नाव नौकीला यावं या हिशोबानं त्यांना तिथं काम करतील अशा आशा बाळगतो. तसेच या कार्यक्रमाला या अर्धापूर नगरीचे नगराध्यक्ष तसेच अर्धापूर भाजपा शहराध्यक्ष योगेश हळदे तसेच युवक शहराध्यक्ष तुका माटे, पत्रकार संघाचे अध्यक्ष गुणवंत विरकर व त्यांच्यासोबत आलेले गावकरी मंडळी व पत्रकार बंधू आणि आमच्यासोबतचे लोकप्रतिनिधी नगरसेवक व्यंकटी राऊत, गोरखनाथ राऊत, व्यंकटी लंगडे व सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र, आमच्यावर प्रेम करणारे गुरु रणखन व तसेच साखरे. आताच छत्रपतीनं सांगितल्याप्रमाणे आता आपला काही जास्त संबंध आला नाही, पण कुठं कार्यक्रम चव्हाण साहेबाचे कार्यक्रम असतील किंवा आंदोलनाच्या वेळेस बी एक दोन वेळेस भेट झालेले आहेत. छत्रपतीनं त्याच्याविषयी कामाविषयी बरंच सांगितलंय.
सांगण्यापेक्षा आहे, आम्हालाही माहीत आहे, अर्धापूर तालुक्यातले धडाडीचे ओबीसीचे नेते कार्यकर्ते आतापर्यंत त्यांना चांगलं काम केलेलं आहे, इथूनही चांगलं काम करतील अशा आशा बाळगतो. पुन्हा एकदा मी या गावच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि मला जे आज इथं बोलून माझा जे अध्यक्षी पद दिलं आणि बोलण्याला जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी रणखांब साहेबाचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुपची बसली काही भेटत नाही. पहिलं होतं बा काँग्रेसमध्ये, आता भाजपमध्ये का?
एक जण या.
बॅलन्स होती.
चव्हाण साहेब भाऊ.